Namaste, welcome back to my channel. आज मी तुम्हाला दोडक्याची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दोडक्याची भाजी हे बनवून झालेली आहे. तुम्हाला कधीही दोडक्याची भाजी आवडत नसेल तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अवश्य अशी भाजी बनवून खा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर या रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. तर इथे मी तीन दोडके घेतलेले आहेत आणि हे आपण दोन प्रकारामध्ये आपण याच्यावरची साल आपण काढून घेणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला हे मागचा आणि पुढचा असा देठ हा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्या शिरा आपल्याला अलगद असं काढून घ्यायचे. अलगद हाताने अशा प्रकारे याच्या शिरा हे काढून घ्यायचे, म्हणजे हे याची भाजी पटकन शिजते, खाताना हे निब्बार दोडका लागत नाही. अशा प्रकारे मी हे सोलून घेतले, त्याच्या शिरा हे काढून घेतले. चाकूने मधून असं ते कट करून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला हवं त्या आकारात आपण हे बारीक करू शकतो. गोल आकारामध्ये किंवा मधून कट करून अशा प्रकारे किंवा लांब लांब असं उभंही तुम्ही कट करून घेऊ शकता. अशा आकारात आपण कट करून घेतल्यात. आणि दुसरी पद्धत हे दोडकाच्या शिराही काढून घ्यायच्या. तर मागचा पुढचा देठ हे काढून घ्यायचं. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने आपण अशाही प्रकारे असं मधून कट करून त्याच्यावरच्या अलगद शिरा आपण हे काढू शकतो. अशा प्रकारे ही अगदी साधी सोपी पद्धत आहे याच्यावरच्या शिरा काढण्याची. तर अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतले. मी दोन आकारामध्ये हे कट करून घेतल्या, गोल आकारामध्ये आणि मधून असं कट करून ते अजून जरा कट केल्या. अशा दोन पद्धतीने मी हे दोडका कट करून घेतले. आता हे आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर अशा पद्धतीने दोडके मी स्वच्छ हे धुवून घेतले. आता कट करून धुवून घेतलेले दोडके आपण एका प्लेटमध्ये सर्व हे काढून घेऊया. तर याची लगेचच आपण भाजी हे बनवायला सुरुवात करूया. कढई हे गरम झालं तर त्यामध्ये दोन टेबलस्पून हे तेल टाकून घ्यायचं आणि तेलही छान असं गरम झालं तर त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी येथे टाकून घ्यायचं. मोहरी ही तेलामध्ये छान असे तडतडली तर त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक खलबत्त्यामध्ये ठेचून यामध्ये टाकून घ्यायचं. चांगलं हे ते आपण तेलामध्ये अर्धा मिनिट तेलामध्ये छान असं आपण ते परतून घेणार आहोत. एक टोमॅटो बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये करून त्याची प्युरी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तेही छान आपण यामध्ये परतून घेणार आहोत. दीड ते दोन मिनटं छान असे तेलामध्ये आपण ते परतून घेणार आहोत. या प्रकारे टोमॅटो हा सॉफ्ट झालेला आहे, नरम झालेला आहे.
आता दीड मिनिट टोमॅटो हा तेलामध्ये छान असे आपण परतून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच आपल्याला यामध्ये हळद हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चम्मच घरगुती मी काळा तिखट हे घेत आहे. तुम्ही याऐवजी घरगुती मसाले देखील वापरू शकता. धनेपूड एक चम्मच, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच लाल मिरची पावडर देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी घरगुती काळा तिखट हा टाकलेला आहे, त्यामुळे दुसऱ्या मसाल्यांचीही गरज लागत नाही. आता हे घरगुती काळा तिखट मी यामध्ये टाकले, ते चांगलं परतल्यानंतर आपण धुवून कट करून घेतलेले दोडके यामध्ये टाकून घेऊयात आणि चांगलं एक मिनिट आपण यामध्ये या मसाल्यांमध्ये आपण परतून घेऊया. की हे असे तेलामध्ये भाजल्याने मसाले हे दोडक्यांमध्ये पूर्णपणे हे मिक्स होतात. आता यामध्ये एक चम्मच आपण मीठ हे टाकून घेऊयात. मीठ हे टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम हीटवर हे छान असे भाजले जातात. आता यामध्ये एक तांब्या कोमट पाणी येथे मी टाकून घेते. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी यामध्ये तुम्ही आत्ताच टाकून घ्यायचं. विशेष म्हणजे ही भाजी बनवायला फार असं मसाल्यांची गरज लागत नाही. घरच्या साहित्यामध्ये कमी मसाल्यांमध्ये ही भाजी बनवून तयार होते आणि चवीला अप्रतिम ही भाजी लागते. कढई आता झाकून घ्यायचं आहे. ते आपल्याला किमान तीन ते साडेतीन मिनटं लो हीटवर आपल्याला छान असं ते भाजून घ्यायचे. तीन मिनटं हे झालेलं आहे. त्याच्यावरचे झाकण मी काढले. छान अशी उकळीही याला आलेली आहे. आपण आता चेक करून घेऊया हे दोडके शिजले की नाही ते. हे पहा, दोडके छान असे मऊ झालेले आहेत, छान असे शिजलेले आहेत. दोडके पूर्णपणे शिजल्यानंतरच यामध्ये एक वाटी दाण्याचं कूट हे टाकून घ्यायचं. शेंगदाणे हे छान असं करपूस रंगावर भाजून थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे कूट काढून यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्हाला रस्सा जर घट्ट अजून हवा असेल तर तुम्ही यामध्ये अजून शेंगदाण्याचे कूट हे टाकून घेऊ शकता. एक वाटी शेंगदाण्याचे कूट हे टाकल्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकायचे आणि तेही चांगलं आपण आता मिक्स करून घेतले. मस्त अशी दोडक्याची भाजी हे बनवून तयार झालेली आहे. करून खाण्यासाठी आपण दोडक्याची रस्सा भाजी या प्रकारे बनवलेली आहे. ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकतो. इतकी मस्त हे भाजी बनवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही दोडक्याची रस्सा भाजी हे बनवून तयार करू शकता. जर तुम्हाला दोडक्याची सुकी भाजी ही बनवायची असेल तर यामध्ये पाणी हे थोडेच घालावे.
आणि अशा पद्धतीने शिजवून घ्यावे, म्हणजे दोडक्याची भाजी ही बनवून तयार होते. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.